क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था नाशिक संचलित माध्यमिक विद्या मंदिरचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. शहरातील पसा नाट्यगृहात स्नेहसंमेलन संपन्न झाले. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर महापौर नाशिक महानगरपालिका सतीश नाना कुलकर्णी, सिने अभिनेता विवेक सांगळे, मिस महाराष्ट्र स्वराली देवळालीकर, नूतन प्राथमिकच्या मुख्याध्यापिका कल्पना धात्रक सांगळे सर, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष संजय येवले, संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, उपाध्यक्ष PR गीते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांचे पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित विविध शालेय स्पर्धेतील विद्यार्थ्यांना विद्यालयाच्या वतीने पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आपले बहारदार डान्स सादर करत उपस्थित मान्यवर व प्रेक्षकांची मने जिंकली.
लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू वीरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
देवाधिपती कशी हरली ज्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान.
याप्रसंगी सरचिटणीस हेमंत आप्पा धात्रक, महापौर सतीश नाना कुलकर्णी, वैज्ञानिक अधिकारी शांतीलाल नागरे, सिनेमा अभिनेता विवेक सांगळे, मिस महाराष्ट्र डॉक्टर स्वराली देवळीकर यांनी शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
राणेनगर माध्यमिक स्कूल हे 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी ती शाळा आहे आणि 5वी ते 7वीचे पण तिथं विद्यार्थी मोठ्या संख्येने इथं येतात. खरं म्हटलं तर नवीन नाशिकची निर्मिती झाल्यानंतर नवीन नाशिकच्या लोकांना, नागरिकांना एक चांगलं पद्धतीचं शिक्षण मिळावं ह्या उद्देशाने संस्थेने ही शाळा सुरू केली आणि बघता बघता ह्या शाळेचं रोपट्यातनं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. नक्कीच विद्यार्थ्यांचे कलागुण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इथं सिद्ध करता येतील. ह्या कार्यक्रमाला मी संस्थेच्या वतीने शुभेच्छा देतो.
म्हटलं 25-30 वर्षाचा या शिक्षण संबंध आलेला आहे. अत्यंत नावाजलेली ही संस्था आहे. मी या वार्षिक स्नेह वार्षिकाच्या या स्नेहसंमेलनानिमित्त खूप खूप शाळेला, संस्था चालकांना, मुख्याध्यापकांना, महापौर या नात्याने शुभेच्छा देतो आणि या शिक्षण संस्थेने शाळेची प्रगती अशीच होत राहावं अशा शुभेच्छा देतो.
VNS संस्थेच्या राणेनगर शाळेमध्ये आज जो वार्षिक संमेलन, स्नेहसंमेलनाचा जो प्रोग्राम आयोजित केला आहे तो अतिशय सुंदर रीतीने आयोजित केला गेला आणि शाळेच्या पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे भरपूर शुभेच्छा.
मुलांना अशा प्रकारचं प्रोत्साहन देणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण ॲज अन ॲक्टर मला तुम्हाला सांगता येऊ शकतं की लहानपणापासूनच जेव्हा तुमच्यावरती असे ॲक्टिंगचे किंवा कुठल्याही कलेचे संस्कार होतात तेव्हा तो एक कॉन्फिडन्स लागतो, जे स्टेज फिअर म्हणतो आपण किंवा एक स्टेज कॉन्फिडन्स म्हणतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लहानपणापासून ते बाळकडू मिळणं खूप जास्त गरजेचं असतं, तो प्लॅटफॉर्म मिळणं खूप जास्त गरजेचं असतो. आणि नेमकं VN Naik शाळेमध्ये हेच सगळं इथे मी आज पाहिलं आहे, खूप कौतुक वाटलं.
VN नाईकच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
इथे येऊन मला खूप छान वाटले. मुलं खूप छान पद्धतीने परफॉर्म करताय, परफॉर्मन्सेस देत आहेत, डान्सेस आहेत, सॉंग्स आहेत. एक त्यांचं गॅदरिंग ॲन्युअल फंक्शन इथे बघायला मिळतं आहे, जे की खूप महत्त्वाचं असतं लहान मुलांसाठी, त्यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप करण्यासाठी. त्यात त्यांची मेहनत असते, त्यांच्या टीचर्सची मेहनत असते, आईवडिलांची मेहनत असते. हे सगळं बघून मला खूप छान वाटलं आणि VN Naik शाळेच्या पुढील वाटचालीस मी खूप माझ्याकडनं शुभेच्छा देते.
या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, सहचिटणीस आणि संचालक मंडळ हे सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आनंद साजरा केला आहे या कार्यक्रमानिमित्त.
यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख वाल्मिक सांगळे व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विद्या धात्रक यांनी अधिक माहिती दिली.
स्नेहसंमेलनाचं आकर्षण सर्वच विद्यार्थ्यांना असतं. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हे आकर्षण असतं. दिवाळीनंतरचं सत्र म्हणजे सहल, क्रीडा स्पर्धा आणि वार्षिक स्नेहसंमेलन होय आणि अशा स्वरूपाचे उपक्रम विद्यालयामध्ये साजरे केले जात असतात. मुलांच्या अभिव्यक्तीच्या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे नृत्य, विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळेल, तसेच त्यातून संस्कृतीचे रक्षण होऊन मुलांना संस्कृतीची ओळख होईल व एक सुसंस्कृत पिढी तयार होईल अशी आशा व्यक्त करतो.
स्वप्न ते सत्य आणि असाध्य ते साध्य पूर्ण करण्यासाठी मी आणि माझे सहकारी सतत झटत असतात आणि याला पूर्णत्वाला नेतात ते म्हणजे पालक. पालकांचा उत्तम प्रतिसाद मला असतो. त्यानंतर विद्यार्थीसुद्धा मला बऱ्यापैकी प्रतिसाद देत असतात. तसेच मी आणि माझे टीम नेहमीच ऋणी असेल या VN Naik संस्थेची, कारण नेहमीच कौतुकाची छाप देणारे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, संचालक मंडळ आणि शालेय समितीचे अध्यक्ष मंगेशजी नागरे साहेब या सर्वांचाच मला खूप अभिमान आहे की कारण की त्यांनी मला प्रत्येक वेळेस कौतुकाची छाप ठेवलेली आहे.
या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना बाळासाहेब पालवे यांच्या सौजन्याने 100 ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थी प्रतिनिधी सुवार्ता वाकचौरे, कशिश उगले, पार्थ देवकर यांनी केले. यावेळी संस्थेचे सरचिटणीस हेमंत अप्पा धात्रक, सहचिटणीस तानाजी अप्पा जायभावे, विश्वस्त भास्कर नाना सोनवणे, संचालक व शालेय समिती अध्यक्ष मंगेश नागरे, विलासराव आव्हाड, सुरेश घुगे, शोभाताई बोडके, सेवक संचालक प्रदीप सांगळे, शिक्षणाधिकारी मोहन चकोर, माजी विश्वस्त धर्माजी बोडके, माजी संचालक बंडू नाना दराडे, अनिल आखाडे, विशाल पाटील, वैभव नागरे, बाळासाहेब कराड, संदीप बोडके, भास्करराव कापसे, अमर शिरसाट, विष्णू नागरे, विलास आव्हाड, सुरेश घुगे, विशाल पाटील आदींसह सांस्कृतिक विभाग, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.